शूटिंग करायला होय होय, चला.
नमस्कार मंडळी, कसे असतात? बरे मा बरे आणि माझे व्हिडिओ बघत आहात. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करते. तर मग अशी बघितलं असताना मी नितीन दासोबत दिले कंडक्टर आलो. तर तो आज सांगली रूटला असा. तर म्हटलं काय माझा आज प्लॅन नव्हतं, तर अचानक प्लॅन ठरलो हा. तर सांगली बसतो आपण व्हिडिओ करूया. त्याच्यासाठी आपण आज अर्ध जाऊ काय बघूया किती जाऊ गावता. नागनवाडीपर्यंत जायचं आपण. तर चला जाऊया. तर मंडळी, हे बघू शकतात वायरिंगचं काम चालू आहे. आणि टुई टुई गाडीचा पाणी मारल्यामुळे टुई टुई वाजता. मंडळी, व्हिडिओच्या नादात मी नागनवाडीपर्यंत पोहोचलेला आहे. नागनवाडीत आज गडबड नाही, कारण शनिवार आहे, शाळेची मुलं वगैरे कोण नसतात आणि उद्या त्यांचं बाजार असतं रविवारचं. हे आपल्या लालपरीचं पण व्हिडिओ झालेला. आता नागनवाडीत आपला काय काम नाही, तर आपण आता परत जाऊया चंदगडात. बघूया कोण गावता काय, गावला तर जाऊया, नाहीतर मग काही एसटी आपली असतात लालपरी. तर मंडळी, चहाची तलब झाली हा. तर मन तृप्त चहा सेंटरमध्ये चहा पिऊया आपण. तर मंडळी, मस्तपैकी चहा पिलू, गुळाची चहा. तर कार्तिक दादा दादाचं नाव, तर तो दादा पण आपले व्हिडिओ बघता, मस्तच करताय, तुझं काम चांगला असं तसं म्हणायला लागलो, भारी वाटतं असं नंतर बोलला तर. तर आता बघूया नांगणवाडीत ना काय गावता काय आपणाक. चला जाऊया चंदगडात. मंडळी, दोन दोन गाडी आली, एक दोडा मार्ग आणि एक आपली चंदगड. तर आपण चंदगड गाडीने जाऊया. तर मंडळी, आपण चंदगडमध्ये पोहोचलेलो असू. मंडळी, आपण आता जयसिंगदाकडे जाऊया जरा. माझा एक आयडेंटिटी बनवचा त्याचा काम आहे, तर आयडेंटिटी बनवूया. जयसिंगदाकडे जाऊया, चला. तर मंडळी, जयसिंगदाच्या दुकानात गेले तर जयसिंगदा दुकानात नाही हा, बाहेर इलेलो हा हॉस्पिटलला. त्या हॉस्पिटलच्या काची आहेत ना, त्यांका कवर करण्यासाठी थांबा तुमका पण दाखवले. होऊ शकतात असा असा कवर करता काचेंका. हे बघा जयसिंगदा.
हे असे काची आहेत, त्यांका अशा पद्धतीने करता असे. आणि ह्या हॉस्पिटल म्हटलात तर युनायटेड केअर म्हणून हॉस्पिटल हा. तर मंडळी, हॉस्पिटलचा पण व्हिडिओ करूचा, सोमवारी किंवा गुरुवारी आपण करूया. तर हॉस्पिटल म्हटलात तर युनायटेड केअर असं हॉस्पिटलचं नाव हा. स्त्री रोगावरील सर्व उपचार त्या हॉस्पिटलमध्ये होतात. तर हॉस्पिटलचा पण व्हिडिओ करूया. तर काम होता माझा ID कार्डचा, जयसिंगदा नव्हतो दुकानात, तर जयसिंगदान फोन केले तर हाय होतो हॉस्पिटलकडे, त्या काचिंगला यायचा ना, तर मी इले. तर त्या हॉस्पिटलवाल्यांनी पण माका म्हटल्याने की आमच्या पण हॉस्पिटलचा व्हिडिओ कर, तू चांगले व्हिडिओ करते वगैरे असं काय काय म्हटल्याने. चला जाऊया आता आपण घराकडे, बघूया.
विषय सांगतो तुला.
तर मंडळी, खूप दिवसांनी आपलं फयास मित्र भेटला.
कसं आहे पब्लिक Madhur Jadhav म्हणजे.
काय ना बघ, तुझ्याकडेच चहा आहे का सपलं?
तुझा फॅन राहतो तर कटर करू ना.
अरे तुम्ही बी आल्याशी तिकडेच चाललंय.
समोर समोर आलोय आम्ही.
मंडळी, आता आपण डेपो दिलेलो असो चहा पिण्यासाठी, चहा पिऊया. मंडळी, चहा संपलेली असा. नको त्या टायमात चहा पिऊची तलब झाली तर चहा संपतलीच ना. तो काय चहा पितो टायमिंग, चहा पितो टायमिंग हा, पण हॉटेलात भेटण्याचं टायमिंग नाही.
तर आमच्या टाइम तुझे किती आहे?
काय
कृष्णा मामा फोन पे नाही.
तिथे चहा भेटताय चांगली, पण फोन पे नाही. फोन आता मला लय मूड झाला, चहा पिऊचा मूड झाला, चहा प्यायचा रे.
हा कसला मुलगाला ते चुकून
तर मंडळी, आता आपण प्रणाममध्ये चहा पिण्यासाठी गेलो असो, काय पर्याय नाही, सगळी हॉटेल बंद आहेत, त्यामुळे प्रणाम
तुला चहा नाही घ्यायची, चहा नाही घ्यायची.
इथे असणार की.
ठीक आहे.
मंडळी, मस्त की चहा वगैरे पिलो, आता मी जाते घराकडे. गेला एक महिना झालो आपण व्हिडिओ करतो हा, डेली व्हिडिओ, रोज व्हिडिओवर करतो हा, नवीन नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करते मी नवीन नवीन रोज. पण माझा रुटीन काय आहे, मी कॉलेजला जाते, एकतर गेले तर डेपोत जाते, हेच माझं रुटीन आहे. त्यामुळे मी काय जास्त दाखवू शकले नाही तुमका.
पण आपण काहीतरी करूया, फिरायला जाऊया वगैरे, काहीतरी करूया, फिरायला वगैरे जाऊया काहीतरी. आणि आता आपलं जत्रा सीझन चालू झाला, त्यामुळे जत्रा वगैरे आपण फिरूयात. आपण नवीन नवीन व्हिडिओ आणत राहतलो. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या मेन म्हणजे. आणि त्या दिवशी आपण मुख्यमंत्री इल्ले, तुमका पण माहीत असतला. तर मुख्यमंत्री इल्ले त्या टायमाक माका त्यांच्या सभेत जाऊक गावाक नाही, मी जरा लेट पोचले त्यासाठी. आणि गर्दी पण खूप होती, गेलो जाऊन पण माझा काय उपयोग नसतो त्यासाठी, कारण गर्दी भरपूर होती. मी लेट पोचलो, लेट पोचान पण थंय गर्दी तुम्ही बघितलं असताला इतकी होती, गाडी बिडे जाम होते, पोलीस बंदोबस्त पण जाम होतो. त्यामुळे काय जाण्यात अर्थच नव्हता तो. तरी पण मी व्हिडिओ केले, उशिरा पोचले तो वगैरे व्हिडिओ केले. तर त्या व्हिडिओ बघितला असताला तुम्ही, 2000 व्ह्यूज झालेले आहेत, बघू शकतात 2000 व्ह्यूज. म्हणजे त्या टाईपचा तो व्हिडिओ पण नव्हतो, म्हणजे मुख्यमंत्री मी त्या व्हिडिओत दाखवत नाही, तरी पण 2000 लोकांनी बघितल्यानी. आणि मी एवढे चांगले चांगले व्हिडिओ करते, त्यात पण तुमचं चांगलं रिस्पॉन्स हा, त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतोय. आणि असंच आपलं एक महिना झाला, असेच आपला वर्ष होऊन दे, असंच तुमचं सपोर्ट होईल माका. व्हिडिओ नवीन नवीन मी आणत राहतले. तर चला, चांगली गोष्ट आहे. होय, बारक्यानं आता फोन केला मला, मला म्हणला ज्यूस राजवीरमध्ये जाऊया, राजवीरमध्ये ज्यूसाठी जाऊया म्हटलं ना. तर मंडळी, दीपकने आता फोन केलेल्यान आणि मम्मीने पण फोन केल्यान. तर मम्मीक आपण सांगितलेलं असू की राजवीरमध्ये जेवण्यासाठी जातो हा. तर येता दीपक. तर मी आता लगेच फ्रेश होतो लवकर लवकर, तर जाऊया आता जेवसाठी राजवीरला. तर चला मंडळी, मस्तपैकी जॅकेट वगैरे घालून मी रेडी झालेला असे. आता दीपकची वाट बघूया फक्त आणि मग जाऊया आपण जेवण्यासाठी. आणि आकाशदा आणि नयन पण असताला, तर बघूया चला. तर मंडळी, आता दीपक आणि इलेले असत, आता जाऊया आपण राजवीरला. तर मंडळी, आपण पोचलेलो असू राजवीर हॉटेलकडे. तर चला जाऊया आतमध्ये, चला जाऊया आणि जेवूया. अरे पारस ब्लॉगर, हे आहेत चंदगडचे ब्लॉगर. काय स्पेशल नॉनव्हेज? अरे गुरुवार बिरुवार आहेत, मार्गशीर्ष महिना आहे. हे बघ खुळ असं आहे. ए इथे कोण नाही वाढतले ना आम्हास, बघ रिकामी रिकामी सगळं खाली खाली. कुठलं सगळं आता रिकामी नाही म्हटलं, आपलंच आहे ते. तर मंडळी, ह्यो असा चंदगड आणि चंदगड फाटा रोड, ह्यो असा राजवीर हॉटेल. टेने ने ने ते टेने ने ने. दे दे, चल ऑर्डर दे. आमचं काय मार्गशी बिर्गशीच काय नाही, आम्ही खाऊ पिऊन सुखी माणसं आहे. नॉनव्हेजच सांग.
स्पेशल थाळी तुला दाखवतो ना. हां, चिकन राजगिरी स्पेशल 220 आहे आणि साधी 150 आहे.
साधी?
कुठे घेणार आहे?
तर म्हणजे आपण ऑर्डर दिलेला असू चिकन तंदुरी फुल. आणि कुठे गेलं रे ते? हा, हे बघ, राजीव स्पेशल चिकन थाळी 4. तर मंडळी, आपली तंदुरी इलेली असा, तर खाऊया आता. तर मंडळी, आपले थाळे इलेले असत, बघू शकतात. हे दोन थाळे आहेत आणि हे दोन थाळे आहेत. मंडळी, तुम्ही भातावर तांबडं रसं खातात या माहीत होता. पांढरं रसं खाणारा माणूस बघताला, हे बघा, पांढरं रसं खाता. तू कधी खाल्लं भातावर पांढरा रस्सा? तू? मी कधी खाऊ नाही. पिलोय तर भातात कुलसून.
नाही खाल्लं.
मंडळी, मस्तपैकी पोटपूजा झालेली आहे. खतरनाक सुस्ती गेली आता आमका. हे बघा, बिल देतात. हा, नीट नीट मोज. बडीशेप बघित केवढी घेतलं ना. मग आकाश, तुला काय आवडलं? खरडा, खरडा.
खरडा.
तुला काय आवडलं? सगळं.
राजवीरला जेवलो आता आम्ही. क्वालिटी कशी होती?
एक
एकच नंबर, एकच नंबर. तर मंडळी, आम्ही मस्तपैकी राजवीर हॉटेलमधनं जेवून इलो असू चिकन थाळी खाऊन. तर आता घराकडे जायचा, व्हिडिओ एडिट करायचा आणि व्हिडिओ अपलोड करायचा. चला, bye, good night.
Good night.
Good night.